पंचावन्न प्लस साईज आहे. किती गेला काका? बावीसशे नव्वद. कुठला आहे कांदा? खडक जामचा कांदा आहे. बावीसशे नव्वद, two thousand two hundred ninety rupees. Quality बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे? डबल पत्ती. ठीक आहे, चालेल चला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एक मार्च दोन हजार पंचवीस, वार शनिवार, दुपारचे वाजले चार. आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दुपारचे कांदा निलाव आहे मित्रांनो, आणि आवकेचा विचार करता ही हा शेड पूर्ण ट्रॅक्टरने भरलेले आणि तिकडचे जे आहे ते ट्रॅक्टर आणि पिकअप दोन्ही पण आहे. भरपूर आवक आहे, दोन्ही शेड पॅक आहे. बघू पुढील पाच ते दहा मिनिटामध्ये दुपारचे बाजारभाव जाणून घेऊ. तुम्हाला सरासरीचा अंदाज येईल. उन्हाळा, लाल, गोल्टी, खात सगळे बाजारभाव बघायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव दाखवतो. धन्यवाद. बावीसशे बावीसशे दोन रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला काका कांदा?
खडक सांग.
खडक जामचा कांदा. बियाणं घरगुती का?
नाही ना, येलो रे.
येलोराचं बियाणं आहे. ठीक, चालेल चालेल. बावीसशे. कुठला कांदा? खडक जामचा कांदा आहे. टू थाउजंड टू हंड्रेड, बावीसशे जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याचे, मीडियम मिक्स आहे. काय भाव गेले काका? बावीसशे एकसष्ट रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गुलाबी कलर मध्ये, मोठ्या साईज मध्ये. कुठला आहे कांदा? खडक जामचा कांदा. बियाणं कोणतं आहे? चायनाचं बियाणं. डबल पत्ती का?
हा, डबल पत्ती.
ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. हा सुपर रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. याची पंचावन्न प्लस साईज आहे रेड कलर. किती आला? बावीसशे रुपये. बावीसशे जायले, two thousand two hundred. Quality बघू शकता. हा रेड कलर मध्येच आहे, सुपर माल आहे. कांदा कुठला आता? गाव किती गेला काका?
हा, बावीसशे तीस गेला.
बावीसशे तीस. बावीसशे तीस रुपये झाला गुलाबी कलर मध्ये. कुठला आहे कांदा? भोयगावचा कांदा आहे. ठीक आहे, धन्यवाद.
नांदूर खुर्द.
नांदूर खुर्द. लाल आहे का उन्हाळे?
लाल लाल.
लालचा कांदा आहे, मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती आला?
दोन हजार एकावन्न.
दोन हजार एकावन्न रुपये. कुठला आहे कांदा?
नांदूर नांदूर.
नांदूरचा कांदा, two thousand fifty one rupees. Quality बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. किती गेला माऊल्या?
दोन हजार एक्केचाळीस.
ताजा आहे का?
हा, चालेल, दोन तीन दिवस झाले का.
दोन हजार एक्केचाळीस रुपये. कुठला आहे कांदा?
जोपूळ चांदवड.
जोपूळ चांदवडचा आहे. बियाणं कोणतं आहे?
हे येलोरच आहे.
येलोराचं बियाणं आहे. ठीक.
फसवं निघलं, फसवं बियाणं निघलं येलोराचं, काही खरं नाही यार.
प्रॉब्लेमॅटिक आलं होतं त्याच्यात.
लय अं, म्हणजे त्याने काय केलं, सुट्टे उळे आणून आणि याच्यात भरले मग पुढे शेतकऱ्याची फसवणूक झाली.
हां बरोबर, गॅरंटेड नाही भेटलं बा.
गॅरंटेडच नाही त्याच्यात, उन्हाळे पाच टक्के.
बरोबर, हा ना, मग त्याच्यात तेच तोच विषय. चालेल चालेल. आपण गाव कोणतं आपलं?
भाटगाव.
त्याला दोन हजार तीस रुपये झाले. क्वालिटी बघू शकता कांद्याची, टू थाउजंड थर्टी रुपये. परसूल चांदवड. ठीक.
बावीसशे रुपये जायला. क्वालिटी बघू शकता याची, जवळपास पन्नास प्लस साईज आहे. कुठला कांदा? खडक जामचा कांदा आहे, बावीसशे रुपये. ठीक. हा एकवीसशे, two thousand one hundred. Quality बघू शकता, याच्यामध्ये जवळपास पंचेचाळीस पासून तर पंचावन्न पर्यंत. कुठला आहे कांदा? ठीक आहे, दरसवाडीचा आहे. किती गेला आता? मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. किती गेला
सांग रे भाऊ, सांग ना.
भाव? सांगा ना भाव.
दोन हजार एकाहत्तर सांग ना.
दोन हजार एकाहत्तर, two thousand seventy one rupees medium size मध्ये. कुठला आहे कांदा? सोग्रस आहे. एकवीसशे मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये सुपर माल आहे एकवीसशे. कुठला आहे कांदा? सोग्रसचा आहे. बियाणं कोणतं आहे? गेलो. दोन हजार बारा रुपये जायले मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळे का लाल आहे? लालचाच आहे. ठीक. एकवीसशे वीस रुपये जायले, two thousand twenty two thousand one hundred twenty rupees, एकवीसशे वीस रुपये रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता. कुठला आता कांदा? शेलुपुरी. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळे काय भाव झाला?
एकवीसशे सत्तर.
एकवीसशे सत्तर. कुठला आहे कांदा? गुराळ्याचा कांदा आहे. एकवीसशे सत्तर, two thousand one hundred seventy rupees. उन्हाळा कांदा आहे. लागवडी कधीची होत्या उन्हाळ्याची? दीपावलीच्या अगोदर. ठीक आहे. दोन हजार ऐंशी रुपये जायले, two thousand eighty rupees. Quality बघू शकता, रेड कलर मध्येचे पंचेचाळीस पासून पुढे साईज. कांदा कुठला आहे? गोयगाव. दादा?
तो दोन सत्तर.
दोन सत्तर. गावठी का?
नाही नाही.
लालचाच आहे.
लालचाच आहे.
ठीक आहे. बियाणं कोणतं आहे?
बियाणं ते घरगुती.
घरगुती बियाणे. ठीक आहे. दोन हजार सत्तर रुपये. दोन हजार साठ का सात? साठ. दोन हजार साठ रुपये मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा? शेलू. दोन हजार एकाहत्तर रुपये. कुठला आहे कांदा? शेलूचाच कांदा आहे, दोन हजार एकाहत्तर रुपये. ठीक. तुमचा कोणता? किती गेला तो? नाही.
दोन हजार ऐंशी.
दोन हजार ऐंशी रुपये, two thousand eighty rupees. Quality बघू शकता. कुठला आहे दादा कांदा?
वडाळी भोई.
वडाळीचा आहे. बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
घरगुती. काय गेला? एकवीसशे एक्कावन्न रुपये झाले रेड कलर मध्ये मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? जोपूळ चांदवड. ठीक. ओके. आला तुम्ही?
आमच्या इकडं आला.
तुम्ही का? तुम्ही आले नाही काय आता? कांदा किती दिवस चालेल आला अजून?
कांदा अजून चालेल, एक आठवड्यात चालेल आता.
एक आठवडा. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. एकवीसशे एक्कावन्न रुपये जायले रेड कलर मध्ये, पंचावन्न प्लस साईज, एकवीसशे एक्कावन्न. कुठला आहे कांदा? वडाळीचा कांदा आहे, two thousand one hundred fifty one rupees. ठीक आहे. एकवीसशे अठरा रुपये. कुठला आहे कांदा? शिंदवडचा कांदा, एकवीसशे अठरा, two thousand one hundred eighteen rupees.
दोन हजार पन्नास.
हा दोन हजार पन्नास जाईल, ॲव्हरेज माल मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा?
वडाळी भोई.
वडाळीचा. एकवीसशे एकवीस, two thousand one hundred twenty one rupees, एकवीसशे एकवीस रुपये जायले. कुठला आहे कांदा? सावरगाव. किती गेला?
एकवीसशे नव्वद रुपये झाले, two thousand one hundred ninety rupees. कुठला आहे कांदा?
खडक जा.
खडकजामचा कांदा. बियाणं कोणतं आहे?
बियाणं हे आपले अं, अजय आपलं अशोक काय प्रशांत प्रशांत
प्रशांतचं आहे का? ठीक आहे, प्रशांतचं बियाणं आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये. ठीक. आपला आहे का?
एक्क्याण्णव उन्हाळी.
उन्हाळे का? उन्हाळा किती गेला?
हा एकोणावीसशे एक्क्याण्णव.
एकोणावीसशे एक्क्याण्णव रुपये झाले. उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आला कांदा?
विटेवाडी देवळा.
विटेवाडी देवळाचा. एकोणावीसशे एक्क्याण्णव, दोन हजारला आठ रुपये, नऊ रुपये कमी. बियाणं कोणतं आहे?
हे पंचगंगाचं.
पंचगंगा. ठीक. दोन हजार शहात्तर रुपये. कुठला आहे कांदा? वडाळीचा कांदा आहे. दोन हजार शहात्तर, two thousand seventy six rupees.
दोन हजार एकाहत्तर.
दोन हजार एकाहत्तर जाईल. रेड कलर मध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे कांदा? रेड का. उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये कांदा. दोन एकवीसशे का दोन हजार सहासष्ट? दोन हजार सहासष्ट रुपये जाईल. ठीक. पिकअप मधील निलाव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार तुम्हाला पिकअप मधील पण बाजार बघायला मिळेल. काय बघायला? अठराशे सत्तर रुपये गाडी बा. कुठला आहे कांदा?
सर्व खुर्द.
सारोळ्याचा. किती गेलो? काय बघायला?
दोन हजार पंधरा.
दोन हजार पंधरा. कुठला आहे कांदा? रेडगावचा कांदा आहे. Two thousand fifteen rupees, medium size मध्ये. ठीक. साडेआठशे रुपये गोल्टी. किती गेला दादा? हा, दोन हजार बावन्न रुपये, two thousand fifty two rupees, medium size मध्ये रेड कलर आहे. कुठला आहे कांदा? शिरसाण्याचा. हा किती गेला?
दोन हजार साठ.
हा दोन हजार साठ रुपये. कुठला आहे कांदा?
शिरसाना.
शिरसाण्याचाच. ठीक.
नऊशे एकवीस.
नऊशे एकवीस रुपये. कुठली गोल्टी? नारायणगाव. ठीक.
पाणी भरायला ते होते, विचारून घ्या पण आधी.
नाव
मग पाणी आपणच भरील.
मग
तेराशे चाळीस रुपये.
तेराशे चाळीस. कुठली गोल्टी? चांदवड. ठीक.
ही
नऊशे पंचवीस.
नऊशे ऐंशी.
ही नऊशे ऐंशी रुपये. कुठली गोल्टी? शेलोपुरी. किती गेला?
हजार शेहेचाळीस.
दोन हजार शेहेचाळीस रुपये, two thousand forty six rupees. कुठला आहे कांदा?
देवरगाव.
देवरगावचं. बियाणं कोणतं आहे?
येलोराच आहे.
येलोरा. ठीक. सुपर चोपडी गोल्टी ही पण क्वालिटी बघू शकता. किती गेली दादा? तेराशे पन्नास. कुठली गोल्टी? शिंद्याची गोल्टी. ठीक. काय गेले? दोन हजार एक्कावन्न रुपये, two thousand fifty one rupees. दोन हजार एक्कावन्न.
दोन हजार बारा.
दोन हजार बारा रुपये. उन्हाळ मिक्स आहे का बा? उन्हाळ मिक्स आहे.
नाही नाही.
ठीक.
दोन हजार साठ, दोन हजार साठ, टू थाउजंड सिक्स्टी रुपीज. किती गेला काका दादा?
दोन हजार चौदा.
दोन हजार चौदा. कुठला आहे कांदा? शेलूपुरीचा कांदा आहे, दोन हजार चौदा. ठीक. दोन हजार एक्कावन्न. कुठला आहे कांदा?
केलदरी.
खेलदरीचा कांदा आहे, दोन हजार एक्कावन्न रुपये. लालच आहे ना?
हो.
किती गेली गोल्टी?
अकराशे रुपये.
अकराशे रुपये. कुठली गोल्टी?
नारायणगाव, वडाळे.
ठीक आहे, नारायणगावची. काय गेली गोल्टी?
गेली बाराशे ऐंशी रुपये.
बारा ऐंशी. कुठली गोल्टी? खडक ओझर. हा रेड कलर मध्ये सुपर डार्क आहे. काय भाव गेला?
हा गेला दोन हजार ऐंशी रुपये गेला.
दोन हजार ऐंशी. कुठला आहे कांदा?
एकवीस बावन्न.
एकवीसशे बावन्न रुपये, two thousand one hundred fifty two rupees red colour मध्ये. बियाणं कोणतं आहे? बियाणं सांगताय?
पंचगंगाचं.
पंचगंगा.
एकोणीस सत्तर.
एकोणावीसशे सत्तर. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? भोयगाव, खडक माळेगाव.
एकवीसशे नव्वद.
एकवीसशे नव्वद रुपये जायल्या. कुठला आहे कांदा? दोन हजार नव्वद आहे. ठीक आहे, दोन हजार नव्वद, एकवीसशे दहा कमी. कुठला आहे कांदा? सावरगाव. ठीक. सुपर डार्क आणि साईज आहे जवळपास पंचावन्न प्लस साईज आहे. किती गेला काका?
बावीसशे नव्वद.
बावीसशे नव्वद. कुठला आहे कांदा?
खडक जाऊ.
खडक जामचा कांदा आहे, बावीसशे नव्वद, two thousand two hundred ninety rupees. Quality बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे? डबल पत्ती. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद.
दोन हजार एक्केचाळीस.
दोन हजार एक्केचाळीस रुपये. कुठला आहे कांदा? शेलोपुरीचा कांदा आहे, दोन हजार एक्केचाळीस रुपये. उन्हाळा काय गेला दादा?
एकोणावीसशे.
एकोणावीसशे रुपये उन्हाळा कांदा आहे ताजा. कुठला आहे कांदा? कान मंडळाचा कांदा आहे. ठीक आहे, एकोणावीसशे, वन थाउजंड नाईन हंड्रेड. उन्हाळ्याची गुलटी काय गेली दादा? गुलटी काय गेली?
सातशे गेली ना एक्कावन्न.
सातशे अकाउंट गेली.
काय लागत तुम्हाला?
मग काही नाही.
मोजून घेऊ.
किती गेला दादा?
दोन हजार बावन्न.
दोन हजार बावन्न, two thousand fifty two rupees red colour मध्ये. कुठला आहे कांदा? गुराळ. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम आहे. किती गेला?
एकोणावीसशे एक्क्याण्णव.
एकोणावीसशे एक्क्याण्णव. कुठला आहे कांदा? गुराळ्याचा जे एकोणावीसशे एक्क्याण्णव रुपये. किती गेला वा? किती गेला? दोन हजार बावन्न, two thousand fifty two rupees red colour मध्येच क्वालिटी बघू शकता, पन्नास प्लस. कुठला आहे कांदा? गाव. किती गेला भाऊ? मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, दोन हजार एक्कावन्न. कुठला कांदा? बोरदोलचा कांदा आहे, दोन हजार एक्कावन्न. हा रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, पन्नास पंचावन्न प्लस साईज. किती गेला बाबा भाव? किती गेला भाव?
भाव दोन हजार एकावन्न.
दोन हजार एक्कावन्न. कुठला आहे कांदा?
वडाळी.
वडाळी साईज. ठीक आहे, दोन हजार एक्कावन्न, two thousand fifty one rupees. किती गेला हो दादा?
एक्क्याऐंशी.
दोन हजार एक्क्याऐंशी रुपये. कुठला आहे कांदा? शेलुपुरी.